तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. तर मित्रांनो, आपण मागच्या वेळेस उकड न घेता कोथिंबीरीची वडी बघितली आणि त्या कोथिंबीरीच्या वडीला तुम्ही भरघोस असं प्रेम दिलं. तर आज बनवणार आहे मी मस्तपैकी harabharakabab आमच्या बच्चा कंपनीच्या फरमाईशवरून. तर harabharakabab कसा बनवणार आहे, त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे मी तुम्हाला recipe सांगतो. कसं वाटलं तुम्ही नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगताच आहे. तर recipe सांगतो तुम्हाला.
Three,
तर मित्रांनो, हरभरा कबाबसाठी लागणारे साहित्य सांगतो तुम्हाला. बघा, ह्याच्यासाठी लागणारे आपल्याला विंग्स म्हणजे आपली फरसबी आहे, फ्लावर आहे, शिमला मिरची आहे, हिरवी मिरची आहे, अजून आलं आहे, अद्रक, लसू लसूण आणि सजावटीसाठी आपल्याला लागणार ते काजू, ग्रीन पीस म्हणजे आपले हिरवे वाटाणे आणि कोथिंबीर. आणि दुसरी वस्तू इथं आणलेली नाही मी, त्यासाठी लागणार आहे आपल्याला मीठ, चाट मसाला आणि आमचूर मसाला. तर चला मित्रांनो, हां आणि दुसरं मैदा आणि कॉर्नफ्लॉवर ह्या देखील गोष्टी लागणार आहेत. तर आपण ही recipe कशी बनवायची, कशी बनवतो मी, चला तुम्ही पण नक्की बनवून बघा. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला फरसबी, ढोबळी, हिरवी मिरची आणि कोथिंबीर ही बारीक चिरून घ्यायची आहे. सगळ्यात अगोदर फ्लावर मस्तपैकी पाण्यामध्ये धुवून वगैरे घ्यायचं आहे. शक्यतो गरम पाण्यात जर धुवून घेतलं त्यात काही किडे वगैरे असतील तर ते निघून जातील. आणि आपल्याला लसूण आणि हे असंच याच्यामध्ये म्हणजे recipe मध्ये मी पुढं सांगणारच आहे तुम्हाला. तर चला आपण सुरुवात करू. हे सगळ्यात आधी बारीक चिरून घेऊ. तर सगळ्यात आधी आपण विंग्स बारीक चिरून धुवून वगैरे घेऊ मस्तपैकी. फरस फरसबी झालेली आपली चिरून. आता आपण ढोबळी चिरून घेऊया. ढोबळी बारीक चिरून घ्यायची. ढोबळी झाली आपली चिरून, अशी ढोबळी बारीक चिरायची आहे.
three,
हिरवी मिरची घ्यायची आहे मित्रांनो बारीक चिरून मस्तपैकी अशी बारीक चिरून घेतली ती मी. तुम्हाला जसं तिखट लागते त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. कमी लागत असेल तर कमी, जास्त लागत असेल तर जास्त. लस लसूण पण असं सोलून घ्यायचं आहे.
three,
लसणाचे पाच सहा सहा सात पाकळ्या घेतलेल्या आहेत मी.
three,
मित्रांनो, कोथिंबीर घ्यायची बारीक चिरून मस्तपैकी धुवून वगैरे.
तर मित्रांनो, recipe ला आपण सुरुवात करू. गॅस चालू करून घेतला, आपलं पॅन ठेवून घेतली, त्याच्यावरती तेल टाकून घ्यायचं. तर मित्रांनो, तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झाल्यावर जिरं टाकायचं एक चमचा. एक चमचा जिरं टाकल्यानंतर, जिरं फुलल्यानंतर आपलं लसूण आणि आलं टाकायचं, हिरवी मिरची टाकायची आणि हे मिश्रण थोडंसं मस्तपैकी लसूण आपला थोडा लालसर होई होतपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं. मस्त असं परतून घेतला मित्रांनो. हे परतल्यानंतर आपली फरसबी टाकायची, त्याच्यात ॲड करायची. त्याच्यानंतर ढोबळी मिरची, शिमला आणि आपलं फ्लावर हे थोडंसं परतून घ्यायचं. एक दोन मिनटं झाकण ठेवून थोडंसं परतून घ्यायचं, दोन ते तीन मिनटं थोडंसं परतून घेऊ. तर मित्रांनो, ह्याच्यात आता ॲड करायचे आहेत आपले ग्रीन पीस. ग्रीन पीस नंतर ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर. आणि कोथिंबीर आणि ग्रीन पीस टाकल्यानंतर अजून एक दीड मिनटं थोडंसं त्याला मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे, एक दोन मिनटं म्हणजे थोडक्यात. तर आता हे दोन मिनटं अजून शिजून झालेले आहे मित्रांनो. आता हे मिश्रण आपण आहे ना थंड होऊन घेऊ, पहिलं थोडंसं आहे ना थंड होऊन देऊ. तर मित्रांनो, आपलं हराभरा कबाबचं हे मिश्रण आता रेडी आहे. हे आता आपण मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन त्याला हे करू, आपण वाटून घेऊ. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं हे वाटण हरभरा कबाबचं जे आपण भाज्या होत्या त्या अशा थंड झाल्यावर मिक्सरमध्ये मस्तपैकी वाटून घेतल्यात आणि त्यात आपण एक मोठ्या पात्रामध्ये किंवा परातीमध्ये काढून घेतोय, म्हणजे काढून घेतले. याच्यात आपण आता टाकणार आहे चवीपुरतं मीठ, मिठानंतर टाकणार आहे चाट मसाला, आणि याच्यात आपण टाकणार आहे आमचूर पावडर मित्रांनो. आता आमचूर पावडर झाल्यानंतर तर याच्यात टाकायचा आपल्याला हा मैदा आणि समान प्रमाणात कॉर्नफ्लॉवर पावडर, किंवा मग तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता मित्रांनो. आणि हे मिश्रण मस्तपैकी पीठ वगैरे टाकून एक जीव करून घ्यायचा आपल्याला. त्याचा असा आपण जसं चपाती किंवा भाकरीला गोळा करतो तसं गोळा करून घ्यायचा. अशा प्रकारे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकून मस्तपैकी पिठासारखा गोळा करून घ्यायचा आहे असा. तर मंडळी असं तेल घ्यायचं हातावरती, म्हणजे हे जे आपले बॅटर तयार केले, पीठ तयार केले, हे चिटकत नाही. तर असा छोटा गोळा घ्यायचा या पद्धतीने, ह्या अशा पद्धतीने त्याच्यावरती हा काजू लावून घ्यायचा मित्रांनो. असेच सगळे तुम्हाला तयार करायचे. तर मित्रांनो हे सगळे आपले harabharakabab तयार आहे. आता हे आपण मस्तपैकी फ्राय करून घेऊ. तर मित्रांनो नॉन स्टिकी पॅन आपण घेतलेलं आहे. गरम झाल्यावर तेल तेल गरम झाले मित्रांनो, आपण हे तेलात सोडू मस्तपैकी. एक साईड त्याची मस्तपैकी ब्राऊन झाल्यानंतर पलटी मारून दुसरी साईड हे करायची. जेवढे बसतील तेवढे सोडायचे. तर मित्रांनो आपले फ्राय होतात आहेत. तर मित्रांनो आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं जे बटन आहे ते दाबायला विसरू नका. आणि recipe तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा, पण ते अशी सांगा की ती बनवून सांगा, म्हणजे ती तुम्ही बनवा, कशी वाटते तुम्हाला. थोडंसं टाईम घेतो ही recipe असं म्हणू शकतो आपण, की बनवायला थोडंसं सगळं जमवाजमव करून वगैरे आणि थोडंसं वेळ घेते, पण खूप टेस्टी. तुम्ही बनवून एकदा नक्की बघा. नको नको. तर मित्रांनो एक साईड आपली अशी ब्राऊन झालेली आहे लाल, तर थोडं पलटी मारून घ्यायची दुसरी साईड.
ही दुसरी साईड अशी हे होऊन द्यायची. नॉनस्टिकी पॅनचं काय फायदा काय की याच्यात तेल जास्त घेत नाही, ते ओढत नाही. जे आपले कटलेट आहेत किंवा म्हणजे हराभरा कबाबचे जे कटलेट आहेत ते जास्त तेल हे करत नाही आणि टेस्टी खूप लागतात. आणि नॉनस्टिकीमध्ये केल्यावर जास्त ऑइली होत नाही. तर तुम्ही बघू शकता किती छान ब्राऊन झालेत ते. जवळजवळ नव्वद टक्के आपले रेडी आहेत मित्रांनो. तर आपले harabharakabab मित्रांनो खाण्यासाठी रेडी आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आपले harabharakabab म्हणजे कटलेट आपण म्हणू शकतो रेडी आहे. तर नक्की बनवून बघा आणि बनवून बघितल्यानंतर कसे लागतात कसे होतात मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला please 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 subscribe करायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.